नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय उन्हाळा स्पेशल असं कैरीचं पन्ह. उन्हाळ्यात शरीराला पटकन थंडावा देणारं आणि शरीरातला दाह कमी करणारं असं हे गुणकारी पेय म्हणजे कैरीचं पन्ह. तर ते कसं करायचं पटकन पाहूयात. त्यासाठी इथे मी ह्या चार कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या शक्यतो कडक घ्यायच्या आहेत बघून. आता ह्या आपल्याला कुकरला शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे दोन शिट्ट्या कुकरच्या पुरेशा आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये अगदी व्यवस्थित अशा ह्या कैऱ्या शिजल्या जातात. तर इथे आता मी कुकरला ह्या शिजवून घेते आणि इथे बघू शकता तुम्ही मस्त अशा आपल्या कैऱ्या शिजून निघाल्यात. कैरी फुटली गेले याचाच अर्थ आपली कैरी परफेक्ट शिजली गेलेली आहे. आता याचा जो पल्प आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक बॉल घेतलेला आहे. त्या बोलमध्ये आता आपल्याला इथे हा सगळा जो गर आहे, पल्प आहे, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. शक्यतो हातानेच काढा, थोडे हात खराब होतील पण रिझल्ट मात्र आपल्याला छान मिळतो इथे. तर इथे असा सगळा गर मी काढून घेतलाय. सालीला सुद्धा थोडासा गर असतो तर तो सुद्धा इथे काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथे मी हा सगळा गर काढून घेते. दुसरी कैरीसुद्धा घेतलेली आहे मी. कैरी आपली व्यवस्थित शिजली गेले त्यामुळे पल्प अगदी इझिली निघतोय, पटकन कोयीपासनं गर वेगळा होतोय इथे. आणि अशा प्रकारे इथे मी हा सगळा गर काढून घेते. तर व्यवस्थित असा हा गर काढून घ्यायचा आहे. तर हा बघा इथे चार कैऱ्यांचा एवढा गर पडलेला आहे. आता हा जो पल्प आहे, गर आहे, तो मी एका मेजरिंग बोलमध्ये मोजून घेणार आहे, म्हणजे आपल्याला गुळाचं किंवा साखरेचंही अचूक प्रमाण घेता येईल. तर जितका इथे हा पल्प असेल तितकाच मी गूळ वापरणार आहे. इथे तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता. तर जितका पल्प असणार आहे तेवढाच इथे गूळ मी घेणार आहे. मी इथे ऑर्गॅनिक गूळ वापरते. गूळ शक्यतो बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथे पाऊण कप पल्प भरला गेला आहे. तर आता मी पाऊण कपला पाऊण कप गूळ इथे घेणार आहे. तर इथे आता पाऊण कप गूळ हा घेतलेला आहे आणि हलकासा मिक्स करून घेऊयात. हे सगळं मिश्रण आपण मिक्सर जारमधनं काढून घेणार आहोत, फिरवून घेणार आहोत मिक्सरमधनं, त्यामुळे फार काही गूळ वितळवण्याची वगैरे गरज नाही आहे. तर इथे आता हलकंसं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स आपण घालून घेऊयात, जे चवीला अप्रतिम असा इथे स्वाद आणणार आहे. अर्धा चमचा वेलची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा साधं मीठ आणि अर्धा चमचा पुदिना पावडर इथे मी घातलेली आहे. पुदिना पावडर मी घरीच केलेली आहे, व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्की पहा. मिक्स करून घेऊयात छान असं हे. आता हे सगळं मिश्रण मी ब्लेंडिंग जारमध्ये काढून घेते आणि आपण मिक्सर फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आता सगळं मिश्रण मी हे काढून घेते एका ब्लेंडिंग जारमध्ये.
आणि अगदी पटकन दोन मिनिटात आपला इथे हा पल्प तयार होतो आणि चवीला खूप भारी लागतो. तर इथे आता मी हा मिक्सर फिरवून घेते. अगदी पटकन असा तयार होतो आणि खरंच शरीराला पटकन थंडावा देणारं असं हे पेय आहे. तर इथे एका बोलमध्ये मी काढून घेते हा जो पल्प आपला तयार झाला आहे तो. आणि इथे आपण पुदिना, जिरे पावडर वगैरे जे काही वापरलं आहे, काळं मीठ, त्याने शरीराला तर थंडावा मिळतोच पण चवीलासुद्धा खूप अप्रतिम असं हे कैरीचं पन्ह आपलं तयार होतं. तर हा जो कैरीच्या पन्ह्यासाठी जो गर लागतो, पल्प लागतो, तो आपला इथे तयार झालेला आहे. मस्त असा, हे बघा किती छान दिसतोय. छान ते एकजीव झालेले आहेत सगळे पदार्थ आपले. हा जो पल्प आहे ना तो आपण एका काचेच्या जारमध्ये भरून एक महिना स्टोअर करू शकतो आणि जेव्हा आपल्याला हवं तेव्हा आपण याचं कैरीचं पन्ह आपण तयार करू शकतो. तर आता आपला पल्प इथे तयार आहे. आता पन्ह कसं करायचं ते आपण पाहूयात. तर त्यासाठी इथे मी एक ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे आपल्याला हा पल्प काढून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे मी बर्फाचे खडे घालते, नको असतील तर नका घालू, ऑप्शनल आहे. त्याचबरोबर आपलं जे साधं पाणी आहे ते यामध्ये मी ॲड करते. दोन चमचे पल्पमध्ये एक ग्लास पन्ह इथे तयार होतं आपलं. तर इथे मिक्स करून घेते मी आणि अगदी छान असं पटकन उन्हाळ्यात आपल्याला थंडावा देणारं इथे कैरीचं पन्ह तयार आहे. दिसायला आणि चवीला अगदी भारी दिसतंय आणि चवीलाही खूप अप्रतिम असं हे लागतं. सगळे ते फ्लेवर्स त्यामध्ये उतरले गेलेत, पुदिना, जिरे पावडर, काळं मीठ, त्यामुळे चवीला खरंच खूप अप्रतिम लागतं. वरनं सजावटीसाठी थोडंसं मी इथे स्प्रिंकल करते जिरे पावडर आणि पुदिना पावडर वरनं मी थोडीशी स्प्रिंकल केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यात हे नक्की करून पहा. ज्यांना पचनाचा त्रास आहे त्यांनी मात्र हे आवर्जून प्या. हे पाचक म्हणून अगदी अप्रतिम असं पेय आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आवर्जून करा. त्याचबरोबर चॅनलला जर का नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.